सर्व पत्रकार मित्रांचे मनस्वी स्वागत करतो. लोणावळा नगर परिषदेच्या उमेदवाराबाबत मी गेल्या 2 दिवसापूर्वी पत्रकारांना सूचित केलं होतं. लोणावळा नगर परिषदेची निवडणूक होत असताना शिवसेना पक्ष नगर परिषदेच्या अध्यक्षपदाची निवडणूक लढवणार मी या अगोदर देखील सांगितलं आणि आज उमेदवाराची घोषणा आम्ही करतोय. सूर्यकांतजी वाघमारे, RPIचे ज्येष्ठ नेते, शिवसेना पक्षाच्या माध्यमातून धनुष्यबाणावरती निवडणूक लढवत आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये लोणावळा नगर परिषदेमध्ये एक अनुभवी चेहरा आणि लोणावळा नगर परिषदेमध्ये नगराध्यक्ष, नगरसेवक म्हणून त्यांनी काम केले. लोणावळा नगर परिषद, लोणावळा विभागाची संपूर्णपणे माहिती असणारा एक चांगला उमेदवार, सुशिक्षित उमेदवार आणि या परिसरामध्ये सामाजिक जीवनामध्ये गेले अनेक वर्ष काम करणारा उमेदवार म्हणून शिवसेनेच्या माध्यमातून त्यांची उमेदवारी आज आम्ही जाहीर करतोय. आपण जर पाहिलं तुलनात्मक इतर उमेदवाराच्या तुलनेनं तर सूर्यकांतजी वाघमारे एक अतिशय चांगला उमेदवार खरं तर शिवसेने पक्षाच्या माध्यमातून त्यांना दिलेले आहे आणि त्यांचा अनुभव, त्यांची कार्य करण्याची कुशलता, त्याचबरोबर या परिसरातील सगळ्या जडणघडणीमध्ये, या परिसरातील विकासाच्या बाबतीमध्ये सातत्यानं ते सहभागी राहिलेले आहेत. त्यांना त्याचा संपूर्ण अनुभव आहे आणि असा अनुभवी उमेदवार आम्ही या निवडणुकीमध्ये आज त्यांची नावाची घोषणा करतोय. याचबरोबर येत्या उद्यापर्यंत आम्ही अजून एक 5 जागेमध्ये त्याची घोषणा अधिकृतपणे आमचे जिल्हा प्रमुख आणि शहर प्रमुख करतील. शिवसेना पक्ष ताकदीने या निवडणुकीमध्ये उतरतोय. महायुती म्हणून आम्ही वडगावला भारतीय जनता पक्ष आम्ही एकत्रपणे निवडणूक लढतोय आणि भारतीय जनता पक्ष आमच्या युतीमध्ये आम्ही तिथं आमचा उमेदवार काही दिलेला आहे. तळेगावमध्ये आम्ही शिवसेना पक्ष संतोष दाभाडे जे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत त्यांना जाहीरपणे आम्ही पाठिंबा जाहीर करतोय की संतोष दाभाडेसारखा एक चांगला उमेदवार महायुतीच्या माध्यमातून दिलेला आहे. त्या ठिकाणी शिवसेना पक्ष नगराध्यक्षपदाचा उमेदवार देत नाही, पण त्या त्या कालावधीमध्ये आम्ही आमच्याकडं अनेक जण त्या ठिकाणी इच्छुक आहेत. खालच्या जागेमध्ये नगराध्यक्ष पदाच्या जागेमध्ये देखील उमेदवार त्या ठिकाणी आमच्याकडं आला होता की पाठिंबा शिवसेनेने द्यावा, परंतु आमची भूमिका एकदम साफ आहे की एकदा दिलेला शब्द, आम्ही संतोष दाभाडेंना शब्द दिला की आम्ही तुमच्याबरोबर शिवसेना पक्ष उभा राहू आणि आमची भूमिका ठामपणे राहिलेली. आणि म्हणून तळेगाव असेल, वडगाव असेल किंवा लोणावळा असेल, या ठिकाणी आमची शिवसेनेची पक्षाची भूमिका आज मी स्पष्ट केली.